नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जानेवारीला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेले आहेत वर्षातील पहिलीच शाकंभरी पौर्णिमा. तसेच या वर्षातील पहिलाच गुरुपुष्यामृत योगसुद्धा या दिवशी आलेला आहे आणि हा वारसुद्धा गुरुवार आहे. अतिशय चांगला योग जो आहे तर या दिवशी जुळून आलेला आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो आणि हा योग जो आहे तर हा आपल्या जीवनातील यश आणि मंगल गोष्टी, शुभ गोष्टी घडवून आणत असतो असं म्हटलं जातं. म्हणून या योगावरती शुभ कार्य केली जातात. तसेच या दिवशी सोने चांदीसुद्धा खरेदी केली जाते. असं म्हणतात की गुरुपुष्यामृत योगावरती जर आपण सोने आणि चांदीची खरेदी केली तर ते आपल्यावरती पुन्हा मोडण्याची सुद्धा वेळ येत नाही, इतकं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी एखादा व्यवसाय सुरूसुद्धा केला जातो, नवीन गोष्टींची खरेदी केली जाते, जसे की एखादी गाडी घ्यायची असेल किंवा घराची खरेदी करायची असेल किंवा जमीन खरेदी करायची असेल किंवा आपल्या जीवनातील ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या खरेदी करायच्या असेल तर त्यासुद्धा अतिशय शुभ मानल्या जातात. तर पहा, या दिवशी सांगितल्याप्रमाणे सोने आणि चांदी खरेदी करायला अतिशय महत्त्व दिलं जातं, परंतु प्रत्येकाची ऐपत नसते, प्रत्येकाला हे सोनं आणि चांदी खरेदी करणं शक्य नसतं. ज्यांना शक्य नाही त्यांनी सोन्यापेक्षाही मौल्यवान तुम्हाला मी काही वस्तू सांगणार आहे, त्या तुम्हाला घरी खरेदी करून आणायच्या आहेत, जेणेकरून तुमच्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मीची ही कृपा राहील, माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरामध्ये वास करेल. आणि जर तुम्ही या वस्तू घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणल्या तर अर्थात तुम्हाला पुढील सात पिढ्या काहीही कमी पडणार नाही. घरातली गरिबी आणि दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होईल अशी ही वस्तू मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपुष्य योगामध्ये देवी लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची असते. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि सोबतच या विश्वातील जेवढं धन आहे तर या धनाचे मालक अर्थात कुबेर देवता यांची सुद्धा आपल्या दिवशी पूजा करायची असते. पूजेच्या वेळी आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं असतं, जेणेकरून माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरिविष्णू आणि कुबेर देवता हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच बघा, या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट खरेदी करून आणायची आहे ती म्हणजे हरभरा डाळ. तर आपल्या घरामध्ये आपल्याला चण्याची डाळ ही खरेदी करून आणायची आहे. या दिवशी चणा डाळ जी असते हिला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच gurupushymrut योग ज्या दिवशी असतो त्या दिवशी माता लक्ष्मीला गुळ आणि हरभऱ्याचा नैवेद्य हा अर्पण केला जातो. यामुळे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू जी आहे ती म्हणजे चण्याची डाळ ही आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. ही आणल्यामुळे आपल्या घरामध्ये धन, संपत्ती, सुख आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. यानंतर दुसरी वस्तू म्हणजे आपल्याला हळद जी असते तरी हळद घरी खरेदी करून आणायची आहेत. आपल्याला सोनं खरेदी करणं शक्य नाही, परंतु आपण सोन्यासारखी पिवळी हळद ही नक्कीच घरी खरेदी करून आणू शकतो. ती सुद्धा अतिशय शुभ मानली जाते. यामुळे तुमचे कार्य हे यशस्वी होते, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. तुम्ही अगदी दहा रुपयाची जरी हळद खरेदी करून आणली तरी सुद्धा चालेल. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे तुम्हाला दिसून येतील. तसेच आपल्याला या दिवशी घरामध्ये काही देवांच्या मूर्त्या घ्यायच्या असेल की किंवा काही धार्मिक पुस्तके घ्यायचे असेल तर हे सुद्धा आपण या दिवशी नक्कीच घेऊ शकतो. याचा सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त फायदा हा होत असतो. तसेच या दिवशी आपण सौभाग्याचं लेणं म्हणजेच कुंकू, सिंदूर हा जर आपण आपल्या घरी खरेदी करून आणला तर नक्कीच माता लक्ष्मीची ही कृपा आपल्यावरती होत असते आणि आपल्याला अखंड सौभाग्य हे प्राप्त होत असतं. यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये अगदी थोडंसं का होईना कुंकू हे नक्की खरेदी करून आणा. आणि हे कुंकू तुम्ही घरी खरेदी करून आणल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये असणारं जे श्रीयंत्र आहे तर या श्रीयंत्रावरती आपल्याला ते कुंकू अर्चन करायचं आहे, म्हणजे कुंकुम अर्चन करायचं आहे. कुंकुम अर्चन केल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आपलं हे कुंकू एका डब्बीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि नेहमी आपण कोणत्याही कामासाठी बाहेर जात असेल अशा वेळी ते कुंकूचा एक टिळा आपल्या कपाळावरती लावून जायचा आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच या दिवशी तांदूळ खरेदी करायला सुद्धा महत्त्व दिलं जातं, कारण तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. यामुळे या दिवशी तुम्ही तांदळाची सुद्धा खरेदी करू शकतात. अगदी तुम्ही थोडे पावशेर तांदूळ जरी आणले तरी सुद्धा चालेल, परंतु नक्की तुम्ही तांदूळ हे घरी खरेदी करून आणा, त्याचा सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त लाभ हा दिसून येईल. तसेच बघा, जो gurupushymrut योग असतो तर या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करतो. भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय असणारी म्हणजे तुळस, तर तुळस ही त्यांना अतिशय प्रिय आहे. तर या दिवशी आपण तुळशीचं झाड हे सुद्धा आपल्या घरी खरेदी करून आणायचं आहे. जर तुमच्या घरी जर तुळस नसेल तर आवर्जून यासारखा दुसरा कोणताही शुभ दिवस हा नसेल तर या दिवशी आवर्जून आपल्याला तुळस ही घरी खरेदी करून आणायची आहे. तुमच्या घरी तुळस आहे परंतु ती जर काही खराब असेल किंवा चांगली नसेल, पानं पिवळी पडलेली असेल तर त्या जागीसुद्धा तुम्ही नवीन तुळस या दिवशी लावू शकतात. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या ज्या वस्तू आहेत तर या सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत. ज्या प्रकारे तुम्ही सोनं घरी खरेदी करून आणतात आणि त्याचा लाभ तुम्हाला होतो, त्याच प्रकारे या वस्तू जर तुम्ही घरी खरेदी करून आणल्या तर अर्थात तुम्हाला त्याचा जो लाभ आहे तर हा जास्तीत जास्त होईल.
तसेच या दिवशी घरामध्ये गाय वासराची मूर्तीसुद्धा खरेदी करून अतिशय महत्त्व दिलं जातं. तुमच्या घरामध्ये जर गाय वासराची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊन येऊ शकतात. श्रीयंत्र जे आहे तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात किंवा इतर कुठल्या धार्मिक वस्तू, पुस्तके किंवा मूर्त्या तुमच्या घरात देवघरात नसतील तर त्यासुद्धा तुम्ही या दिवशी आणू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.